रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, हो का आपण ह्या दोनच शेंगा आहे शेवग्याच्या. आज मी एकदम मस्त असं शेवग्याचं कालवण करणार आहे, अगदी वेगळ्या पद्धतीने. हरभऱ्याची डाळ तर सगळीच टाकतात, पण त्याची करण्याची पद्धत खूप वेगळी आहे. आणि मी आहे ना वाटण हे आधीच तयार करून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकले नाही आहे. तरी त्याच्यात टाकलेलं साहित्याचं नाव मी तुम्हाला सांगते. कांदा घातला आहे भाजून, खोबरं टाकले, आलं टाकले, लसूण टाकले, भाजकी डाळ टाकलेली आणि उगाच 2-4 शेंगदाणे बी टाकलेले, कोथिंबीर टाकलेली आहे आणि ते संपूर्ण वाटून थोडं परतून बी घेतलेलं आहे. आणि का फोडणीला लागणार आपलं कढीपत्ता आहे, कोथिंबीर, टॅमॅटो आणि कांदा. आता मी कढीपत्ता टाकून देते. आणि हे बघा मी जिरी मोहरी बी टाकते, ती छान तडतडली. हे बघा मी कांदा बी टाकून देते. कांदा आपल्याला एकदम मस्त असा परतून घ्यायचा आहे. आणि पूर्ण तो सॉफ्ट झाला पाहिजे. आणि टॅमॅटो बी लगेच टाकते, कारण की तो चांगला मऊ असा सॉफ्ट झाला पाहिजे आपला टॅमॅटो. आणि इतकी छान मैत्रिणी चव लागते ना, अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा. हे बघा आपला कांदा आता पूर्ण टॅमॅटो हे झालेला आहे. आता आपण आहे ना त्याच्यात हे सुके मसाले घेतलेले हे टाकून देऊया. आणि लगेचच हे वाटण बी टाकून देऊया. वाटण बी आपण जरा परतून घेऊया. हे बघा किती छान असं तेल त्याला सुटलेलं आहे. आणि कुकरमध्येच मी भाजी लावणार आहे, कारण की कुकरमध्ये आहे ना भाजी खूप छान होती आणि 5 मिनिटातच शिजून निघते. आता आपण हे शेवग्याच्या शेंगा टाकून देऊया.
आणि ही हरभऱ्याची डाळ त्याच्यात चांगली मूठभर मी डाळ टाकलेली आहे, ती बी टाकून देते बघा. आणि ही कोथिंबीर, कोथिंबीर ही आमच्या शेतातलीच आहे, कोथिंबीरीचा तोटा नाही आहे, अगदी भरपूर कोथिंबीर आहे. बघा किती छान दिसते. आता बघा मी पाणी ओतून दाखवते, आपल्याला हवं तेवढंच करायचंय. आणि मी आता चवीपुरतं मीठ टाकते बघा, जास्त बी नाही टाकणार, कारण की थोडं वाटणात बी मीठ होतं, त्याच्यामुळं मापातच कमी टाकलंय. आणि आपल्याला हवी तेवढी भाजी करून घेऊया. हे बघा आता मी झाकण लावून घेते आणि त्याच्या आपल्याला 3 किंवा 4 शिट्ट्या करायच्यात. हे बघा आता आपला कुकर गार झालेला आहे, भाजी बी झालेली आहे बघा, अगदी मस्त वास सुटला. आता मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा किती छान संपूर्ण भाजी मी काढून दाखवते याच्यात. हे बघा किती मस्त झाली, एकदम सांबर, आपण सांबर कसं करतो त्या टाईप झालेली आहे. खूप छान मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी ही भाजी आवडली नक्की तुम्ही करून बघा आणि मला लाईक सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटूया, बाय.